नमस्कार, good evening all of you. येतोय आवाज सर्वांना व्यवस्थित? हॅलो एव्हरीवन, आवाज येतोय सर्वांना व्यवस्थित? नमस्कार, good evening all of you. Okay, चला मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत Winsdom IAS आपल्या digital e learning online platform अर्थात यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. जास्त विलंब न करता आपण डिस्कशनला सुरू करूया. आजचा हा महत्त्वपूर्ण असा सेशन करंट अफेअरचा दैनंदिन चालू घडामोडीचा विश्लेषणात्मक आढावा लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. Good evening all of you. Plus दैनंदिन चालू घडामोडीचा आपण दररोज प्रश्नोत्तरांचा देखील यामध्ये आढावा घेत असतो. आजपासून आपला डिस्कशनचा फॉर्मॅट बदलणार आहे. काय होणार आहे? प्रश्नोत्तर आणि शॉर्टमध्ये डिस्कशन त्या न्यूजवरती आधारित या ठिकाणी होणार आहे. म्हणजे जेमतेम दररोज इथून पुढे मॅक्झिमम 10 मिनिटांमध्ये आपला लेक्चर संपणार आहे. ठीक आहे, म्हणजे 10 मिनिटांमध्ये जेवढे काही न्यूज असतील त्या न्यूजवरती तयार होणारे प्रश्न, उत्तर आणि शॉर्ट बट स्वीटमध्ये एक्सप्लेनेशन या ठिकाणी तुम्ही बघणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना डिटेल एक्सप्लेनेशन हवं आहे, जे मुलं मुली राज्यसेवेसारखे पेपरची तयारी करत असतील आणि थोडं डीपमध्ये अभ्यास करायचा आहे, not only राज्यसेवा, एकंदरीत सगळ्याच परीक्षेसाठी उपयुक्त असणारा, ठीक आहे, तर डिटेल ॲनालिसिस, डिटेलमध्ये विश्लेषण चालू घडामोडीचा, तर ते आपण आजपासून प्रहार बॅचच्या माध्यमातून करणार आहे. ठीक आहे, असं जर एकंदरीत आजपासून आपला हा नवीन उपक्रम सुरू होतोय. चला जास्त विलंब न करता सुरू करूया आजचा सेशन. गणेशोत्सवानिमित्त महा ऑफर एक्सटेंड करण्यात आलेले मी कालच तुम्हाला सांगितलेलं आहे. लवकरात लवकर ज्यांना कोणाला कंबाईनची तयारी करायचं आहे, कंबाईनची तयारी म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या माध्यमातून ड्रीम पोस्ट मिळवायचं आहे, तर तुम्ही विजयस्तंभ बॅचच्या माध्यमातून आधार घेऊन, सपोर्ट घेऊन तर तुम्ही नक्कीच मिळवू शकता, यश संपादन करू शकता. 12,765 रुपयाचा कोर्स केवळ आणि केवळ तुम्हाला ऑफरमध्ये 4,999 रुपयामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा कोर्स लवकरात लवकर एनरोल करा, जे तुम्ही या ठिकाणी बाजूला बघत आहात. ठीक आहे, जवळपास 60% डिस्काउंट या कोर्सवरती सध्याला ऑफरमध्ये दिला जात आहे. कोर्स जॉईन करत असताना आनंद 1 ही कुपन कोड यूज करा. ठीक आहे, चलो, आणि जास्त विलंब न करता सुरू करूया. आणि इथून पुढे डिटेल ॲनालिसिसचं लेक्चर कुठं होणार आहे, तर कंबाईनचा जो फ्री बॅच आहे प्रहार बॅच, तर प्रहार बॅचमध्ये चालू घडामोडीचं डिटेल ॲनालिसिस जे आपण पाठीमागं करत होतो ते ॲज it is तुम्हाला प्रहार बॅचच्या माध्यमातून इथून पुढे दररोज भेटणार आहे. आणि लेक्चरचं टायमिंग असणार आहे दररोज 5:15 वाजता. म्हणजे इकडे आपला क्वेश्चन आन्सरिंगचा डिस्कशन झाला करून की लगेचच 5:15 वाजता आपला लाईव्ह सेशन सुरू होईल ॲप्लिकेशनवरती. असा एकंदरीत उपक्रम आजपासून सुरू करतोय. ठीक आहे, चलो सचिन सर नमस्कार.
बंडू गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं. Rohini madam good evening. Once again सर्वांना गुड इव्हनिंग, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. सुरू करूया आजचा सेशन. चला पहिला प्रश्न बघा. अलीकडेच नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी अर्थात नाडा इंडिया इन्क्लुजन कॉन्क्लेव्हची दुसरी आवृत्ती कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, असा हा क्वेश्चन तुमच्या समोर आहे. चार पर्याय तुमच्या समोर असतील. पर्याय क्रमांक 1 मुंबई, पर्याय क्रमांक 2 भोपाळ, पर्याय क्रमांक 3 हैदराबाद, पर्याय क्रमांक 4 नवी दिल्ली. तर मित्रांनो या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नवी दिल्ली या ठिकाणी national anti doping agency India inclusion कॉन्क्लेव्हची दुसरी आवृत्तीचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, 18 सप्टेंबर 2024ला नवी दिल्लीमध्ये दुसरी आवृत्ती पार पाडलेली आहे. ठीक आहे, पहिल्यांदा डिसेंबर 2022मध्ये हे जे कॉन्क्लेव्ह आहे तो देखील पार पडला होता नवी दिल्ली या ठिकाणीच, बरोबर. तर मित्रांनो भारतीय समावेशन परिषदेचं दुसरी आवृत्ती जी आहे तर ते उद्घाटन समारंभामध्ये केंद्रीय युवक आणि क्रीडा मंत्री तसेच त्यांच्याकडेच अजून एक मंत्रालय म्हणजे अजून एक विभागाचं मंत्रीपद देण्यात आले, ते म्हणजे कामगार आणि रोजगार मंत्री. ठीक आहे, मनसुख मांडविया यांच्या हस्ते या कॉन्क्लेव्हचं परिषदेचं उद्घाटन करण्यात आला होता. ठीक आहे, याच न्यूजशी संबंधित दुसरा क्वेश्चन तुमच्या समोर आहे. नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी किंवा नाडाची स्थापना कधी झाली आहे? म्हणजे चर्चेतील आंतरराष्ट्रीय क्रीडा संघटना किंवा शासकीय क्रीडा संस्था या घटकांतर्गत परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. सो सगळ्यांनी लक्षात घ्या, नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी किंवा नाडाची स्थापना कधी करण्यात आली? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 26 नोव्हेंबर 2005, पर्याय क्रमांक दुसरा 24 नोव्हेंबर 2004, पर्याय क्रमांक तिसरा 24 नोव्हेंबर 2005, पर्याय क्रमांक चौथा 24 नोव्हेंबर 2006. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 24 नोव्हेंबर 2005ला नाडा अर्थात नॅशनल अँटी डोपिंग एजन्सीची स्थापना करण्यात आलेली आहे 24 नोव्हेंबर 2005ला. ठीक आहे, कशा अंतर्गत कुणी केलेलं आहे? तर नाडाची स्थापना भारत सरकारने केलेली आहे. केंद्रीय युवक व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असणारी ही एक महत्त्वपूर्ण संस्था म्हणून ओळखली जाते. ठीक आहे, नाडाचं काम काय असतं मित्रांनो? तर बघा, क्रीडा क्षेत्रातील देशांच्या डोपिंग नियंत्रण कार्यक्रमाचा प्रचार, समन्वय, देखरेख करणारी भारतातील एक नोडेल एजन्सी म्हणून नाडा या संस्थेकडे पाहिली जाते. प्रामुख्याने जागतिक उत्तेजक विरोधी एजन्सी अर्थात वाडा नावाची जी संस्था आहे नाडासारखीच आंतरराष्ट्रीय पातळीवरील, तर त्याची एक सदस्य संस्था म्हणून नाडाकडे पाहिली जाते. ठीक आहे, तर बघा वाडा किंवा नाडाचं प्रमुख काम काय असतं? तर क्रीडा क्षेत्रातील खेळाडूच्या माध्यमातून कामगिरी वाढवणारे जे काही औषध आहेत, ठीक आहे, तर त्या अनधिकृत वापराच्या धोक्याविरुद्ध लढा देणारी जागतिक पातळीवरील आघाडीची संस्था म्हणून वाडा या संस्थेकडे बघितली जाते. तर आता मित्रांनो सध्या माझी चर्चेत काय, NADA national anti doping agency ह्याची स्थापना 2005 मध्ये करण्यात आलेली आहे. सध्याचे महासंचालकाचं नाव काय आहे? आशिष भार्गव सध्याचे नाडा या संस्थेचे महासंचालक आहेत. नाडा या संस्थेचं मुख्यालय आपल्याला नवी दिल्ली या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर जाणून घेऊया तिसऱ्या म्हणजे आजच्या सेशनमधला पुढच्या न्यूजवरती आधारित तिसरा क्वेश्चन. जगात आंतरराष्ट्रीय शांतता दिवस कधी साजरा केला जातो? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 21 सप्टेंबर, पर्याय क्रमांक 2 22 सप्टेंबर, पर्याय क्रमांक 3 23 सप्टेंबर, पर्याय क्रमांक 4 20 September. Tukaramji good evening, Komal madam good evening, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा. थोडासा लाईव्ह लेक्चर चालू असताना तुम्ही कमेंट्स करत असताना रिप्लाय द्यायला विलंब झाला तर दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो. कधी कधी टेक्निकल इश्यूमुळे तुमचे कमेंट्स दिसत नाहीत, मला वारंवार रिफ्रेश करावा लागतो, त्यावेळेस तुमचे कमेंट्स दिसतात. ठीक आहे, तर रिप्लाय देण्यामध्ये जर माझ्या एंडनी विलंब झाला तर समजून घ्या. ठीक आहे, चलो. जगात म्हणजे जागतिक पातळीवरील आंतरराष्ट्रीय शांतता दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? दरवर्षी 21 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय शांतता दिन साजरा केला जातो. म्हणजे 2001 मध्ये, म्हणजे 2001 पासून दरवर्षी 21 सप्टेंबर हा जो दिवस आहे तर तो आंतरराष्ट्रीय शांतता दिवस म्हणून साजरा केला जात आहे. ठीक आहे, यासाठी युनायटेड नेशनच्या जनरल असेंब्लीने मान्यता दिलेली आहे. म्हणजे दरवर्षी 21 सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय दिवस साजरा करण्याबद्दल ठराव कुठं मंजूर करण्यात आला होता? युनायटेड नेशन जनरल असेंब्लीमध्ये या संदर्भात ठराव मंजूर करण्यात आला होता. 2024 या वर्षासाठीचा जागतिक आंतरराष्ट्रीय शांतता दिवसाचा थीम काय आहे? तर थीम पण लक्षात घ्या, संकल्पना लक्षात घ्या. शांतता संस्कृती विकसित करणं हे थीम आहे जागतिक आंतरराष्ट्रीय शांतता दिवसाचा. Is that clear everyone? समजलं सर्वांना? चला, जर समजलं असेल तर जाणून घेऊया यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन, पुढच्या महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित. PM Vishwakarma केंद्रीय क्षेत्र योजनेचा नुकताच पहिला वर्धापन दिन महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे किंवा पहिला वर्धापन दिन पार पाडलेला आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 वर्धा, पर्याय क्रमांक 2 नाशिक, पर्याय क्रमांक 3 पुणे, पर्याय क्रमांक 4 जळगाव. तर मित्रांनो, PM Vishwakarma केंद्रीय क्षेत्रीय योजना जी की नुकतंच त्याचा पहिला वर्धापन दिन पार पडलेला आहे, तर त्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यामध्ये आयोजन करण्यात आला होता. त्या वर्धा दिनाच्या कार्यक्रमाला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते महाराष्ट्रातील नागरिकांना, देशातील म्हणजे महाराष्ट्रातील रहिवाशांना, देशातील नागरिकांना त्यांनी संबोधित केले होते. ठीक आहे, ॲक्च्युली PM Vishwakarma क्षेत्र म्हणजे केंद्रीय क्षेत्र योजना ह्याची सुरुवात कधी करण्यात आला होता? 17 सप्टेंबर 2023ला नवी दिल्ली या ठिकाणी या योजनेची सुरुवात करण्यात आला होता. ठीक आहे, PM Vishwakarma योजनेचा जो कालावधी आहे मित्रांनो 2023-24 पासून 27-28 या कालावधीमध्ये PM Vishwakarma योजना भारतामध्ये त्याची अंमलबजावणी केली जात आहे. 5 वर्षासाठी ही योजना राबवली जाणार आहे आणि या योजनेसाठी एकूण केंद्र सरकारने 13,000 कोटी रुपयाचा निधी तरतूद केलेली आहे. किती मित्रांनो? 13,000 कोटी रुपयाची निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. जाणून घेऊया यानंतर पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान विश्वकर्मा योजना किंवा PM Vishwakarma योजना 17 सप्टेंबर 2023 रोजी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू केले होते? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 मुंबई, पर्याय क्रमांक 2 नवी दिल्ली, पर्याय क्रमांक 3 वाराणसी, पर्याय क्रमांक 4 गांधीनगर. तर मित्रांनो, PM Vishwakarma योजना 17 सप्टेंबर 2024 जो सुरू झालेला आहे, तर कुठून ह्या योजनेची औपचारिक सुरुवात करण्यात आला होता? नवी दिल्ली या ठिकाणी ह्याची औपचारिक सुरुवात करण्यात आलेला आहे. ठीक आहे, जे की आपण मगाशीच याबद्दल डिटेलमध्ये समजून घेतला होता. पुढचा न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन, कोणत्या राज्य सरकारने आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना सुरू केले आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. न्यूज कुठला आहे म्हणजे आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजनेवरती आधारित एक न्यूज चर्चेमध्ये आहे. तर लक्षात घ्या, चार पर्याय तुमच्या समोर आहेत. कुणी योजना सुरू केला असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक 1 केंद्र सरकार, पर्याय क्रमांक दुसरा उत्तर प्रदेश सरकार, पर्याय क्रमांक तिसरा गुजरात राज्य सरकार, पर्याय क्रमांक चौथा महाराष्ट्र राज्य सरकार. नुकताच आचार्य चाणक्य कौशल विकास योजनेची सुरुवात महाराष्ट्र राज्यामध्ये करण्यात आल्यामुळं तर ह्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो कोणी सुरू केलेलं आहे? महाराष्ट्र राज्य सरकारने या योजनेची सुरुवात केलेली आहे. तर बघा, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्धा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचा आचार्य चाणक्य कौशल विकास योजनेचा शुभारंभ केलेला आहे. कधी सुरू केलेला आहे मित्रांनो? 20 सप्टेंबर 2024 मध्ये महाराष्ट्र राज्याशी संबंधित असणारा आचार्य चाणक्य कौशल विकास योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. ठीक आहे, या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील 15 ते 45 वयोगटातील जे तरुण मुलं आहेत त्या तरुणांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या माध्यमातून रोजगाराच्या चांगल्या संधी शोधण्यासाठी त्या तरुणांना कौशल्य विकसित करण्यासाठी त्यांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे राज्य सरकार राज्यभरातील जे काही नामांकित महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयाच्या माध्यमातून कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र सुरू करून त्या युवकांना प्रशिक्षण देण्याचं काम या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि दरवर्षी जवळपास 1.5 लाख तरुणांना मोफत प्रशिक्षण आचार्य चाणक्य कौशल्य विकासाच्या माध्यमातून केलं जाणार आहे, दिलं जाणार आहे. क्लिअर आहे एव्हरीवन? चलो जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन. कोणत्या राज्य सरकारने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केली आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 केंद्र सरकार, पर्याय क्रमांक दुसरा उत्तर प्रदेश सरकार, पर्याय क्रमांक तिसरा गुजरात सरकार, पर्याय क्रमांक चौथा महाराष्ट्र राज्य सरकार. नुकताच महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्र राज्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि अर्थातच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत 1 लाख रुपये पासून ते 25 लाख रुपयेपर्यंत आर्थिक मदत म्हणजे अर्थातच कर्ज वाटप या माध्यमातून केलं जाणार आहे. ठीक आहे, तर समजून घ्या डिटेलमध्ये.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्धा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेचा शुभारंभ केलेला आहे. कधी? 20 सप्टेंबर 2024ला या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. कोणाच्या हस्ते? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. मित्रांनो, का कोणता उद्देश ठेवून ही योजना सुरू करण्यात आली आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकार अंतर्गत महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअप्सना पाठिंबा देणं, त्यांना सपोर्ट करणं हे उद्देश ठेवून राज्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या नेतृत्वाखालील जे काही स्टार्टअप्स असतील तर त्या स्टार्टअप्सना 1 लाख रुपयापासून 25 लाख रुपयापर्यंत कर्ज वितरित केलं जाणार आहे, कर्ज दिलं जाणार आहे. ठीक आहे. आणि मिळणारे एकूण निधीपैकी 25% निधी हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आणि मागासवर्गीय महिलांसाठी, म्हणजे त्यांनी सुरू केलेल्या योजनासाठी, स्टार्टअपसाठी ही योजना राखीव असणार आहे. म्हणजे किती टक्के? एकूण 25% निधी जे तर ते मागासवर्गीय महिलांसाठी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी राखीव असणार आहे. Is that clear everyone? चला जाणून घेऊया यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित पुढचा question. PM mega integrated textile region and apparel अर्थात PM मित्रा पार्क महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये PM मित्र पार्क जे की कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलाय, स्थापन करण्यात आलाय, असा हा क्वेश्चन आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 अमरावती, पर्याय क्रमांक 2 वर्धा, पर्याय क्रमांक 3 यवतमाळ, पर्याय क्रमांक 4 अकोला. PM मित्र पार्क महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे, स्थापन करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अमरावती या ठिकाणी या पार्कची स्थापना करण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजे 20 सप्टेंबर 2024ला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती असताना त्यांच्याकडून हे उद्घाटन करण्यात आलेले आहे. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाकडून देशातील वेगवेगळ्या 7 राज्यामध्ये, 7 राज्य कोणते कोणते? एक म्हणजे तमिळनाडू, दुसरा म्हणजे तेलंगणा, तिसरा म्हणजे गुजरात, चौथा म्हणजे कर्नाटक, पाचवा म्हणजे मध्य प्रदेश, सहावा म्हणजे उत्तर प्रदेश, सातवा म्हणजे महाराष्ट्र. या वेगवेगळ्या 7 राज्यामध्ये म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये कमीत कमी एक या पद्धतीने PM मित्र स्थापन केलं जाणार आहे. PM मित्रचं वैशिष्ट्य काय असणार आहे, ह्याचं महत्त्व काय? तर बघा, भारतातील म्हणजे एक प्रकारे भारताला जगातील वस्त्रोद्योग क्षेत्राचं केंद्र बनवण्यासाठी ही म्हणजे अर्थात PM मित्र पार्क सुरू केलं जाणार आहे. कोणता उद्देश? भारताला जागतिक पातळीवरील वस्त्रोद्योग क्षेत्राचा केंद्र बनवणं हे उद्देश ठेवून PM मित्र पार्क सुरू करण्यात आलाय. आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून उद्योगाची स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी आणि एकात्मिक वस्त्रोद्योग उद्यानाची स्थापना या माध्यमातून केली जाणार आहे. ठीक आहे.
चला, अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण असणारे न्यूजवरती आधारित आपण शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये डिस्कशन केला आणि प्रत्येक न्यूजवरती आधारित प्रश्न पण आपण डिस्कस केला. ठीक आहे, म्हणजे काही भावंड्यांना हे प्रश्नोत्तरच्या माध्यमातून आणि शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये एक्सप्लेनेशन हवं होता म्हणून खूप दिवसापासून बरेचसे भावंडे जे स्पर्धा परीक्षा अभ्यास करतात अशा स्वरूपामध्ये जे आज आपण डिस्कस केले तशा पद्धतीने त्यांची मागणी होती, तर त्यांच्या मागणीच्या अनुषंगाने मी या ठिकाणी शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये डिस्कशन केलेलं आहे. इथून पुढे दररोज आपला हा असाच उपक्रम चालणार आहे. म्हणजे जेमतेम 10 ते 15 मिनिटामध्ये, मॅक्झिमम 20 मिनिटामध्ये दिवसभरामधील जेवढे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील चालू घडामोडीचे पार्ट म्हणून ते प्रत्येक न्यूजचं अशा पद्धतीने आपण एक्सप्लेनेशन करणार आहे यूट्यूब चॅनलवरती. आणि जे पाठीमागे ज्या पद्धतीने आपण डिस्कशन करत होतो डिटेल डिस्कशन, ते उपक्रम सुरू राहणार आहे. फक्त कुठं Winsdom IASच्या प्रहार बॅचच्या माध्यमातून फ्रीमध्ये, ते देखील म्हणजे जसं यूट्यूबवरील सेशन फ्री आहे तशाच पद्धतीने प्रहार बॅचच्या माध्यमातून Winsdom IASच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ते देखील फ्री सेशन चालणार आहे. ज्यांना कोणाला डिटेल अभ्यास करायचा आहे तर त्या माझ्या भावंड्यांनी काय करायचं आहे, Winsdom IASवरील लेक्चरला उपस्थित राहायचं आहे. तर आता लगेचच म्हणजे साधारणतः आता लगेच मी लेक्चर एंड करेन आणि 5:25 लाईव्ह सेशन सुरू होईल प्रहार बॅचच्या माध्यमातून. ठीक आहे, आणि इथून पुढे दररोज एक टायमिंग सेट करूया आपण. दररोज साधारणतः 5:15 वाजता, दररोज साधारणतः 5:15 वाजता ॲप्लिकेशनवरती, Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती, ठीक आहे, ॲप्लिकेशनवरती 5:15 वाजता लाईव्ह सेशन असेल, डिटेल डिस्कशन त्यामध्ये केलं जाईल. आणि दररोज 5 वाजता यूट्यूबवरती शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये डिस्कशन केलं जाईल. ज्यांना जे सेशन आवडेल, म्हणजे ज्यांना शॉर्ट लेक्चर आवडेल त्यांनी यूट्यूबचं लेक्चर बघाल, ज्यांना डिटेल लेक्चर हवं आहे तर त्यांनी ॲप्लिकेशनचा लेक्चर बघाल. क्लिअर आहे? आजचा लेक्चर सर्वांना आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा. ज्यांना कोणाला कंबाईनसाठी विजयस्तंभ बॅच लॉन्च करण्यात आलेले, महा ऑफरचा बेनिफिट घ्यायचा आहे, 12,765 रुपयाचा फी असणारा कोर्स, फी असणारा म्हणजे फी असणारा कोर्स विजयस्तंभ पहिला केवळ तुम्हाला 4,999 रुपयेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. जवळपास 60% डिस्काउंट दिला जाते या ऑफरमुळं. लवकरात लवकर हे कोर्स एनरोल करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनचा कोर्सचा लिंक दिलेला आहे. कोणाला काही शंका असेल तर विचारू शकता कमेंट बॉक्सच्या माध्यमातून. लेक्चरला लाईक केलं असेल तर सर्वांनी लाईक करा. आणि लेक्चर कुठं होईल डिटेल एक्सप्लेनेशनचा प्रहार बॅचच्या माध्यमातून सर्वांनी लक्षात घ्याल. ठीक आहे, परत भेटूया बरोबर आता 5:25 प्रहार बॅचच्या माध्यमातून Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती. ठीक आहे, लेक्चरला लाईक केलं असेल तर लाईक करा. लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा. ठीक आहे, आणि आजचं थोडंसं इन्फॉर्मेशन, थोडं ॲडिशनल इन्फॉर्मेशन सांगायचं होतं या उपक्रमाबद्दल, म्हणून थोडासा आजचा लेक्चरचा वेळ वाढलेला आहे. उद्यापासून फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये आपला सेशन कंप्लीट होऊन जाईल. म्हणजे वेळ आपणासाठी इम्पॉर्टंट नाही आहे, मॅक्झिमम न्यूज शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये आपण कव्हर करणं हे इम्पॉर्टंट आहे, ते आपण नक्कीच कव्हर करूया. ठीक आहे, इतर मित्रमैत्रिणींना हा लेक्चर शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत बरोबर डिटेल एक्सप्लेनेशनच्या लेक्चरमध्ये भेटणार आहे किती वाजता, 5:25 Winsdom IASच्या प्रहार बॅचच्या माध्यमातून. लेक्चरला सर्वांनी लाईक करा.